आधी फार हळवा स्वभाव होता. कोणी काय बोललं तर डोळ्यात टचकन पाणी भरून यायचं आणि घरात मोठं असल्याकारणाने नेहमी आदर्श म्हणून राहावं लागायचं. कोणीतरी आपल्याला चांगलं म्हणावं म्हणून अशी धडपड असायची. तू चांगली आहेस हे फक्त वाक्य नाही, तर ती एक जबाबदारी आहे, जिने एकदा आयुष्यात प्रवेश केला की कायम पेलत राहावी लागते. त्या वाक्याची इतकी आवड आणि सवय होऊन जाते की नकळत ते वाक्य कायम आपल्याकरिता निघावं यासाठी जीवाची धडपड चालू असते. बाळा, मोठी आहेस ना, समजून घे. होतात भांडणं, पण तू तर शहाणी आहेस ना, दे सोडून. लहानपणापासून सगळे हेच वाक्य ऐकवतात, पण दुसऱ्याबरोबर चांगलं वागता वागता आपण हे विसरून जातो की आपणही चांगली वागणूक डिझर्व करतो. चांगुलपणा हा शब्द ऐकायला छान वाटतंय, पण जगताना तितकाच जीवघेणाही असतो. तुम्हाला जर आयुष्यभर हा चांगुलपणाचा टॅग लावून मिरवायला जमत असेल तरच तसं वागा, नाहीतर सोडून द्या.